माझं पुस्तक विश्व या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या पुस्तकाचे नाव आहे संपूर्ण लक्ष. रचनाकार आहेत सरश्री. पायरी सहावी. विकास करणाऱ्यांच्या शब्दकोशात अशक्य हा शब्द नसतो. विकास करण्याची तहान असणाऱ्या लक्षार्थींचा निश्चय अढळ असतो. आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर ते आपलं भाग्यही बदलू शकतात. त्यांचं भविष्य ग्रहांच्या जागा ठरत ठरवत नाहीत, तर त्यांचे विचारच ग्रहांच्या जागा बदलू शकतात. अशा माणसांसाठी काहीही अशक्य राहत नाही. आपल्या इच्छाशक्तीच्या आणि विचारांच्या शक्तीच्या सामर्थ्याने प्रत्येक अशक्य गोष्ट ते साध्य करतात. सभोवतालची निराशाजनक स्थिती पाहून का अशी माणसं हताश होत नाहीत, तर परिस्थिती जेवढी अवघड आहे तेवढी अशा माणसांची इच्छाशक्ती प्रबळ होत जाते. इतरांना असंभव वाटणाऱ्या गोष्टी यांच्यासाठी आव्हान असतात. आव्हानांची क्षितिज ते जसजशी पार करतात तसतसं त्यांच्या चेहऱ्यावरचं प्रभामंडल वाढत जातं. त्यांना माहीत असतं की जे शक्य अशक्य वाटतं ते अशक्य नसतंच मुळी. जे असतं कठीण परिश्रम करून साध्य करणे करायची कला. एकदा ही कला अवगत झाली की अलौकिक आत्मविश्वास प्राप्त होतो. ते आपल्या शब्दकोशातून अशक्य हा शब्द काढून त्याच्या जागेवर आव्हान किंवा अविरत प्रयत्न हा शब्द लिहून ठेवतात. तुमच्या शब्द शब्दकोशात अशक्य या ठिकाणी या शब्दाच्या ठिकाणी काय लिहिलेलं आहे? आपल्याला आज काय दिसतं? नकारात्मक विचार मनात बाळगून बहुतेकांनी आपला आत्मविश्वास कधीच हरवला आहे. जसे विचार तसे जीवन. आपल्या जीवनावर खोलवर परिणाम करणारी गोष्ट म्हणजे आपले विचार. विचारांचं हे बंधन इतकं सूक्ष्म आहे की वरकरणी ते दिसत नाही, परंतु त्याची पाळंमुळं इतकी खोलवर गेलेली असतात की आपल्या जीवनाची दिशा ठरवण्याचं सामर्थ्य त्यांच्यात असतं. आपण ज्या प्रकारचा विचार करू त्याच प्रकारचे लोक, त्याचा त्याच प्रकारचा व्यवसाय, एवढंच काय पण त्याच प्रकारचं वातावरण आणि त्याच प्रकारच्या वस्तूही आपोआप आपल्याकडे आकर्षित होऊ लागतात. जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला फक्त वाईट लोकच दिसत असतील, सर्वत्र निराशा आणि पराभवच दिसत असेल, तर डोळे झाकून गृहीत धरा की आता तुमचे विचार बदलण्याची वेळ आली आहे. विचार हेच कर्म आहे. जसे कर्म केले जाईल तसेच फळ प्राप्त होईल. सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून विचारांचं कर्म कराल तर महाफळ प्राप्त होईल. जमिनीवर एक लाकडाची अरुंद फळी ठेवली आणि त्यावरून जर आपल्याला चालायला सांगितलं तर कुठल्याही प्रकारची भीती वाटणार नाही. पण हीच अरुंद फळी दोन उंच इमारतींमध्ये बांधली आणि त्यावरून चालत जायला सांगितलं तर कोण तयार होईल? खूप विचार करूनही बहुतेक जण असं करायला न नकारच देतील. खाली कोसळण्याचं भय अंगावर काटा उभा करेल. कदाचित काही असे धैर्यधर असतील की जे तयारही होतील. असंही होऊ शकतं की परिस्थितीनं गांजलेले लोक पैशांसाठी असं करायला तर होकार देतील, किंवा अशा कसरतींचा ज्यांना सराव आहे, जसं की सर्कशीतले लोक, तेही असं करू धसतील.
इथं मुख्य मुद्दा हा आहे की थोडे लोक जर चालू शकत असतील तर मग बाकीचे का नाही? जे लोक चालायला तयार नाहीत ते खाली पडू म्हणून घाबरतात. तुम्ही चालला नाहीत तर तुम्हाला गोळी मारण्यात येईल असं धमकावून या घाबरलेल्या लोकांना आणखीनच घाबरव घाबरवलं तर काही लोक चालायलाही जरूर तयार होतील. चाललं नाही तर मरण नक्की आहे, चाललं तर जगायची पुसटशी का असेना पण आशा आहे, असा विचार करून काही लोक हा धोका पत्करायला तयार होतील. समजा असं सांगितलं की तुमच्या मुलाचं अपहरण केलं आहे आणि आज चालला नाही तर या त्याच्या जीवाला धोका आहे, तेव्हा मुलाच्या प्रेमापोटी बरेच लोक तयार होतील. आणि अशा प्रकारे सर्व तयार झालेले लोक जर चालत गेले तर त्यापैकी काही जण नक्कीच यशस्वी होतील. अतिशय भयभीत झालेले लोक देखील जर असं फळीवरून चालत जाण्यात यशस्वी झाले असतील तर जगात अशक्य काहीच नाही हे सिद्धच झालं नाही का? एका विशिष्ट परिस्थितीत जर आपण एखादं काम करू शकत असू तर ती परिस्थिती नसतानाही निश्चितच आपण ते काम करू शकतो. फक्त हवी ती विचारांची पक्की बैठक. जे असंभव वाटत जे असंभव वाटत आहे ते केवळ आपले विचार तसे आहेत म्हणून, नाहीतर जगात अशक्य असे काही नाही. विचारांना कुंपण पडल्यामुळेच अशक्य हा शब्द तयार झाला आणि हाच शब्द आता माणसाच्या पायातील बेडी ठरला. हे अशक्य आहे, आमच्याकडे वेळच नाही अशा सबबी सांगणं आणि त्या पद्धतीनं विचार करणं म्हणजे स्वतःच्या विकासाच्या मार्गात स्वतःच अडथळे निर्माण करणं. संमोहनशास्त्राचे प्रयोग दाखविणारी एक कार्यशाळा भरली होती. प्रेक्षकात बसलेल्या एका माणसाला रंगमंचावर बोलावण्यात आलं. तो किती किलो वजन उचलू शकतो असं त्याला विचारण्यात आलं. त्यानं उत्तर दिलं की तो दहा किलो वजन उचलू शकतो. मग त्याच्यावर संमोहनाचे प्रयोग करण्यात आले. नंतर त्याला अशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या की त्यानं प्रत्यक्षात वीस किलो वजन उचललं. या सगळ्या घटनेचं चित्रीकरण केलं जात होतं. संमोहनाचा परिणाम उतरल्यानंतर त्याला ते चित्रीकरण दाखवण्यात आलं. ते पाहिल्यानंतर तो आश्चर्यचकित झाला आणि त्याचा आत्मविश्वास बराच वाढला. तो दहाच किलो वजन उचलू शकतो या त्याच्या विचारांनी त्याच्यावर जे बंधन घातलं होतं ते नष्ट झालं. याच प्रकारे आपल्या विचारांनी आपल्या कितीतरी शक्तींना कुंपण घातलेलं असतं. ही कुंपणं काढून टाकायची असतील तर संपूर्ण आत्मविश्वासासहित आपल्याला स्वतःवर प्रयोग करायला हवेत. प्रत्येक प्रयोगाबरोबर आत्मविश्वास वाढत जाईल. विकासाची उंच उंच शिखरं आपल्या कवेत येतील. विचारांचं हे बंधन आपणच तयार तयार केलेलं आहे. मी इतकेच तास काम करू शकतो, मी हे काम करू शकत नाही, मी हे करू शकते, माझी क्षमता एवढीच आहे, ही माझी मर्यादा आहे, यानंतर मी काही करू शकत नाही, अशी एक ना अनेक बंधनं, मर्यादा, सीमा आणि कुंपण आपणच तयार केली आहेत. वास्तविक पाहता हे असं नाही, हे खरं नाही. यापेक्षा कितीतरी अधिक आपण करू शकतो. तुम्ही विचार करता त्यापेक्षा तुमची योग्यता कितीतरी अधिक आहे. फक्त विचारांसंबंधी असणाऱ्या आपल्या अज्ञानामुळे आपण जगासमोर आपले गुण दाखवू शकत नाही.
प्रत्येक वेळेस आपण विचार करतो की दुसऱ्यांइतका माझा चेहरा देखणा नाही, इतके इतरांसारखा आत्मविश्वास माझ्याजवळ नाही, माझे हात वरपर्यंत पोहोचलेले नाहीत, माझ्यापर्यंत माझ्याजवळ पुरेसा पैसा नाही. आणि हे विचारच आपल्या अभिव्यक्तीला रोखून धरतात. विचारांच्या शक्तीला जर प्रबळ केलं, अढळ इच्छाशक्ती बा बाळगली तर प्रत्येक अशक्य वाटणारं काम सहजगत्या शक्य होतं. गरज असते ती केवळ विचारांना योग्य प्रकारे प्रेरित करण्याची. पायरी सातवी, छोटे छोटे गुण महान लक्ष्याचा पाया. अवगुणांचा त्याग करणं म्हणजे विकासाच्या मार्गातील काटे दूर करणं. माणूस प्रथम स्वतःच्या सवयी तयार करतो आणि नंतर या सवयी माणसाला घडवतात. म्हणूनच स्वतःला चांगल्या सवयी लावून घेणं, अवगुणांचा त्याग करून सद्गुण आत्मसात करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चांगलं दिसण्यापेक्षा चांगलं असणं, चांगलं बनणं हे कितीतरी महत्त्वाचं आहे. सदैव काहीतरी नवीन शिकण्याचा ध्यास आपल्याला आपण सतत सतर्क ठेवतो. जुन्याच गोष्टींचं पुन्हा पुन्हा पारायण केल्यामुळे कधीही विकास होत नाही. खाली काही छोटे छोटे गुण दिलेले आहेत, ते आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. याच गुणांमुळे मोठ्यातलं मोठं लक्ष्यसुद्धा आवाक्यात येईल. नंबर एक, साहस. विचारपूर्वक जोखीम उचलण्याचं साहस दाखविणं आपल्याला नेहमीच विकसित करतं. नंबर दोन, धीर कर धरणं. योग्य परिणाम मिळवण्यासाठी धीर धरणं, सहनशीलतेनं वाट पाहणं अतिशय आवश्यक असतं. कुठलाही कुठलीही योजना तयार करताना देखील अधीर न होता ती तयार केली पाहिजे. योजना कार्यान्वित करताना देखील हेच लागू पडतं. नंबर तीन, मनन. ज्या गोष्टींचा अभ्यास केलेला आहे, जे साध्य करायचे आहे आणि ज्या गोष्टींचा अंगीकार करायचा आहे त्याचं मनन करणं म्हणजे सदा सर्व काळ आनंदी राहण्याची गुरुकिल्लीच आहे. मनन करायचा अभाव हिराल्या हिऱ्याला देखील कोळसा ठरवतो. नंबर चार, प्रामाणिकपणा. प्रामाणिकपणा कोणाला आवडत नाही? अप्रामाणिक माणूस देखील इतरांनी त्याच्याबरोबर प्रामाणिकपणेच वर्तन करावं अशी अपेक्षा करतो. प्रामाणिकपणाचं फळ थोडं उशिरा मिळेल, पण जेव्हा मिळेल तेव्हा इतरांना तोंडात बोट घालायला लावणारा ठरेल. नंबर पाच, वचनबद्धता. आपण दिलेल्या शब्दापासून माघारी फिरणं म्हणजे विश्वासघात करणं. आपण दिलेलं वचन कधीही मोडू नका. वचन पाळणाऱ्या माणसांच्या शब्दाचा आदर सर्वजण करतात आणि त्यावर विश्वासही ठेवतात. नंबर सहा, आत्मविश्वास. जे काम तुम्ही कराल ते मन लावून आणि संपूर्ण विश्वासानं कराल. आत्मविश्वास म्हणजे जीवन पुलकित करणारी एक अलौकिक शक्ती आहे. आत्मविश्वासाबरोबरच कुठल्याही परिस्थितीत विश्वासही ढळू देऊ नका. आत्मविश्वास वाढवण्यासाठीची एकही संधी सोडू नका.
कुठे कुणी भाषण द्यायला बोलावलं तर तात्काळ ते निमंत्रण स्वीकारा. स्वीकारलेलं प्रत्येक आव्हान तुमचा आत्मविश्वास वाढत राहील. नंबर सात, ईश्वरावरची अढळ श्रद्धा. अढळ श्रद्धा म्हणजे कुठल्याही परिस्थितीत विचलित न होणारी श्रद्धा, विश्वास. ज्या अस्तित्वानं, ज्या सृष्टीनं आपल्याला जन्म दिला आहे तीच आपलं शेवटपर्यंत रक्षण करेल हे अढळ विश्वास असलेल्या माणसाला माहीत असतं. म्हणूनच त्याच्या प्रार्थनेत शक्ती असते. हाच विश्वास, हीच श्रद्धा प्रत्येक क्षणी त्याला योग्य मार्गदर्शन आणि योग्य सूचना देत असते. अतिशय दुःखद प्रसंगातही त्याचा विश्वास डळमळत नाही. आलेल्या दुःखाचं रहस्य आणि त्यापासून मिळणारी शिकवण त्याला माहीत असते. नंबर आठ, निर्भय डोळे. जे काम करायची तुम्हाला खूप भीती वाटते ते काम निर्भय होऊन करा. या कामाला अग्रक्रमानं स्थान द्या. काही काळ असं केल्यानंतर प्रत्येक गोष्टीविषयी वाटणारी भीती नष्ट होईल. आपल्याला घाबरवणं घाबरणं हे खरं अज्ञान आहे. अपयशाला घाबरणं हे खरं अज्ञान आहे. ज्ञानाचा प्रकाश प्राप्त करण्याचा प्रयत्न करा. या प्रकाशात तुम्हाला स्पष्ट दिसेल की अपयशाच्या गर्भातच यशाचा जन्म होत असतो. येणारं प्रत्येक संकट काहीतरी संधी घेऊन येत असतं. सावल्यांचं अस्तित्वच मुळी प्रकाशाच्या अस्तित्वामुळंच असतं. किंबहुना सावल्यांपासून जवळच प्रकाश असतो हे एकदा माहीत झालं की सावल्यांचं वाटणारं भय संपून जातं. निर्भय डोळे म्हणजे कुठल्याही भीतीचा लवलेश नसणारे डोळे. विश्वास ठेवा, कोणत्याच गोष्टीचं भय न वाटणाऱ्या माणसाला अडचणी, संकट देखील घाबरतात आणि नुसतंच घाबरत नाहीत तर त्याला सुंदर सुंदर भेटी देखील देऊन जातात. म्हणूनच विकासाच्या मार्गावर चालताना संपूर्ण निर्भय होऊन वाटचाल करा. वाईट सवयींचा त्याग करा. छंद म्हणून किंवा करून बघू म्हणून माणूस स्वतःला कितीतरी वाईट सवयी लावून घेतो. दारू, सिगारेट, जुगार, एक ना अनेक. या छंदापोटी केलेल्या अशा गोष्टींचं मग सवयीत रूपांतर होतं आणि या सवयी तोडणं खूप अवघड जातं. ज्या क्षणाला सवय लागते त्या क्षणी तिच्यापासून मिळणारं फळ निश्चित झालेलं असतं. म्हणूनच व्यसनांच्या नादीच लागू नका. त्यांना कायम चार हात अंतरावर ठेवा. व्यसनांबरोबरच खाली दिलेल्या सवयींचा देखील त्याग करा. नंबर एक, वाद घालणं किंवा वादावादी करणं. काही लोकांना वाद घालायची भयानक सवय असते. त्यांच्या या दुर्गुणामुळं त्यांना लोकांचं सहकार्य मिळत नाही. हे त्यांच्या गावीही नसतं. जर लोकांचं सहकार्य हवं असेल आणि वेळेची बचत करायची असेल तर वादावादी करण्यापासून स्वतःला कायम वाचवलं पाहिजे, दूर ठेवलं पाहिजे. नंबर दोन, बेजबाबदारपणे काम करणे. अर्धवट लक्ष देऊन काम करणं म्हणजे ते काम परत करावं लागण्याची सोय करून ठेवणं. अशा पद्धतीनं केलेलं काम पुन्हा पुन्हा करावं लागतं. काही लोकांना खपून जातो, चालून जातो अशा पद्धतीनं विचार करायची सवय लागलेली असते. बेजबाबदारपणे काम करताना ते मनात म्हणतात, काय फरक पडतो, कोणाच्या लक्षात येईल, पुढचं पुढं बघू.
नंबर तीन, टीका करणं, दुसऱ्यांमधले दोष काढणं. स्वतःला मोठं करण्यासाठी दुसऱ्यांचे अवगुण काढून त्याला छोटं करणं हा सगळ्यात सोपा मार्ग बरेच लोक अवलंबतात. दुसरा छोटा झाला की यांना स्वतः मोठं झाल्यासारखं वाटतं. म्हणूनच असे लोक दुसऱ्यांची कायम निंदा नालस्ती करत असतात. या दुर्गुणांमुळं ते आपण होऊन आपले वैरी तयार करत असतात. दुसऱ्यांवर टीका करण्यापासून, त्यांच्यातील कमतरता शोधण्यापासून कायम लांब राहिलं पाहिजे. जर कोणातील दुर्गुण त्याला सांगायचे असतील तर त्यामागे त्याला प्रामाणिकपणे मार्गदर्शन करण्याची भावना असायला हवी. असं करत असताना देखील त्याआधी त्याचे चांगले गुण सांगून मगच त्याला न दुखावणाऱ्या शब्दांच्या शब्दात त्याचे दुर्गुण सांगायला हवेत. असं केलं तर तुम्ही त्याचे हितचिंतक आहात आणि त्याचा विकास होण्यासाठीच सद्भावनेने तुम्ही त्याला मार्गदर्शन करत आहात हे त्याला समजून येईल. मगच तुम्ही केलेली टीका ते सकारात्मक भावनेने घेऊन स्वतःमध्ये बदल घडवून आणेल. नंबर चार, दुसऱ्याच्या डोक्यावर खापर फोडणं. एखादं कार्य आपल्या हातून पूर्ण होऊ शकलं नाही किंवा त्यात अपयश आलं तर कित्येकांना त्याचा दोष दुसऱ्यांच्या माथी ढकलायची सवय असते. अशा लोकांनी जर प्रामाणिकपणे आत्मचिंतन केलं तर त्यांना आपण करत असलेल्या मूर्खपणाची जाणीव होईल. आपला दोष दुसऱ्यां दुसऱ्यांच्या माथी मारल्यामुळं कदाचित तेवढ्या वेळेपुरता तो बोलणी खाण्यापासून वाचलाही असेल, पण स्वतःच्या भविष्यासाठी मात्र त्यानं खूप मोठी चुकीची सवय निर्माण करून ठेवलेली असते. याच दुर्गुणामुळे त्याचं कुठलंही काम पूर्ण होत नाही आणि नशिबी कायम अपयशच येतं. नंबर पाच, काम न करण्याचे बहाणे शोधणं. काही लोक काम सुरू करायलाच तयार नसतात. जणू काही काम करणं म्हणजे भल्या मोठ्या संकटाला सामोरं जाणं. या संकटापासून वाचण्याचे बहाणे शोधत राहणं हा त्यांचा एक उद्योगच असतो. बहाणे शोधण्यात ते जेवढा वेळ घालवतात तेवढ्या वेळात तर त्यांची कितीतरी कामं करून झालेली असती. हा दुर्गुण तुमच्यातनं असेल तर त्याला ताबडतोब पकडा आणि तुमच्या जीवनातून कायमचं हद्दपार करून टाका. इंद्रिय सुखाच्या जाळ्यात अडकणं. वास्तवात माणूस मनाच्या माध्यमातून पाचही इंद्रियांचा मालक आहे. पण घडतं असं की शिस्तीच्या अभावामुळे या इंद्रियांच्या सुखासाठी तो भटकत राहतो. आगीत जेवढं तेल ओताल तेवढी ती अधिकच भडकेल. माणसाला वाटतं की इंद्रियांच्या इच्छा पूर्ण केल्या तर समाधान मिळेल, पण प्रत्यक्षात इंद्रियांना प्रत्येक प्रकारचं सुख देऊनही अधिक सुखाची लालसा काही केल्या मिटत नाही. म्हणूनच कुठलाही टोकाचा मार्ग न पत्करता मध्यम मार्गाचा अवलंब करावा. प्रत्येक इंद्रियाच्या वर्तनामध्ये समतोल ठेवावा. संतुलनाचा मार्ग आपल्याला आनंदाकडे घेऊन जातो. झोप, जेवण, काम, विश्राम या सर्व गोष्टी योग्य प्रमाणात असाव्यात, ना कमी ना जास्त. काम आणि आराम यांचा स योग्य समतोल आणि योग्य अंतरानं संतुलन साधायला हवं. या मार्गावरून चालल्यास तुम्ही इंद्रियांचे गुलाम बनणार नाहीत, तर त्यांचे मालक बनाल. नंबर सात, भंपकपणे दूरदर्शनवरचे सगळे कार्यक्रम पाहणे.
आजच्या काळातली सर्वात जा जास्त वेळ खाणारी गोष्ट म्हणजे टी व्ही. अशा प्रकारे केलेला वेळेचा विध्वंस म्हणजे बेहोशी नाही तर काय? निरुद्देशपणे दूरदर्शनचे चॅनल्स बदलत राहणं म्हणजे एका अर्थानं सतर्कतेचा संपूर्ण अभाव. आपल्या विकासासाठी महत्त्वपूर्ण असतील तेच कार्य कार्यक्रम बघावेत. फक्त मनोरंजन हाच हेतू ठेवू नये. वर दिलेले सर्वच दुर्गुण ज्याच्याकडे असतील तो माणूस तेज विकासच काय, पण तसूभरही विकास करू शकणार नाही. या सवयी त्याला नरकाच्या द्वारीच नेऊन ठेवतील. पायरी आठवी, दृष्टिकोन बदला, सकारात्मक कृती करा. आज आणि आत्ताच आपल्या ध्येयाकडे चालू लागा. विकास करण्याची इच्छा बाळगणाऱ्यांना कार्यप्रवाहात प्रवासातील सर्वात मोठी शक्ती म्हणजे कृतीमागील हेतूची किंवा प्रेरणेची शक्ती. जशा आपल्या भावना तशाच कृती आपल्या हातून घडतील. म्हणूनच आपल्या भोवतालच्या विषा विश्वाविषयी असणाऱ्या आणि आपल्या भावना आपण सहज सजगपणे तपासायला हव्यात. अशा पद्धतीने परीक्षण केल्यानंतरच आपला दृष्टिकोन योग्य पद्धतीने बदलणे आपल्याला शक्य होईल. हा दृष्टिकोनच आपल्या जीवनातील प्रत्येक घटनेचा परिणाम ठरवत असतो. जीवनात येणाऱ्या छोट्या मोठ्या अपयशांना आपण कशा प्रकारे स्वीकारतो किंवा नाकारतो हे हा दृष्टिकोनच ठरवत असतो. ज्यांची दृष्टी सकारात्मक आहे त्यांच्यासाठी अपयश हे देखील यशस्वी होण्याच्या मार्गावरचा एक टप्पा आहे. अपयश कसं स्वीकारावं हे तर त्यांना माहीतच असतं, पण अपयश हे यशस्वी होण्याच्या कलेचं एक मुख्य अंग आहे हेही ते जाणतात. म्हणूनच जगातल्या कुठल्याही क्षेत्रात त्यांचं स्वागतच होतं. याच लोकांमुळे समाजातील बंधुभाव वाढीस लागतो, जीवन तणावमुक्त होते आणि मानवी संबंध कपटरहित होतात. अशा लोकांच्या जीवनाचे ध्येय म्हणजे अंतिम सत्य जाणून घेणं. ज्ञानप्राप्तीसाठी, तेजज्ञान प्राप्तीसाठी ते कायम प्रयत्न करत असतात. सिगारेट, गुटखा, दारू, निंदा नालस्ती, चुगल्या करणे, दुसऱ्यांमधील दोष करणे, व्यसनांचा व्यसनांसारखा उधार उसनवार असलेला आणलेला क्षणभंगूर आनंद मिळवण्यात धन्यता मानणे, अशा गैरगोष्टींपासून ते सदैव दूर असतात. आपल्या आजूबाजूला तर सर्वच प्रकारचे लोक असतात. काही सकारात्मक विचारांचे तर काही नकारात्मक विचारांचे. आपल्या सहवासात जर नकारात्मक विचारांचे लोक येत असतील तर आपण त्यांच्याविषयीचा आपला दृष्टिकोन बदलायलाच हवा. सोन्याची खाण खोदत असताना सुरुवातीला मातीचे जास्त निघते मातीच जास्त निघते. भरपूर माती उकरल्यानंतर मगच सोन्याची प्राप्ती होते. आपलं लक्ष सोन्यावर असायला हवं. माती पाहून निराश होणं हा वेडेपणा ठरणार नाही का? नकारात्मक लोकांकडे बारकाईने पाहिलं तर त्यांच्यातही काही सकारात्मक गोष्टी असतीलच.
त्याच पद्धतीने आपण आपली दृष्टी विकसित करायला हवी. आपल्या नजरेला सोनंच दिसावं आणि मातीकडे आपल्याला दुर्लक्ष करता यावं. बंद घड्याळसुद्धा सकारात्मक लोकांसाठी दिवसातून दोनदा बरोबर वेळ दाखवतो. दृष्टीच अशी बन अशी अशी बनवायला हवी की तिनं सकारात्मकतेचाच शोध घ्यावा. नकारात्मक विचार, घटना, क्रिया आपल्याजवळ फिरकायला सुद्धा नकोत. खरं म्हणजे हाच आपल्या शिक्षण पद्धती पद्धतीचाही गाभा असायला हवा. असं झालं तर समाजाचा तेजविकास होण्यासाठी वेळ लागणार नाही. सकारात्मक क्रिया. आपली प्रत्येक छोटी छोटी कृती सकारात्मक असायला हवी. अशा लहान सहान कृतींचा आपल्याला आणि इतरांना बदलवण्याची शक्ती खूप महान पड असते. कुठल्या तरी घरगुती कार्यक्रमाला एकाने आपल्या दोन मित्रांना निमंत्रण दिलेले होते. तिघेही जण गप्पा मारण्यात दंग होते. घराचा परिसर, वातावरण, घरातलं वातावरण आणि घराची मोठ्या खुबीने केलेली सजावट पाहून एक मित्र मित्र उद्गारला, खरंच किती सुंदर आहे घर. त्याचे हे उद्गार ऐकून पहिला मित्र मोठ्या अभिमानानं म्हणाला, मी नाही बांधलेलं हे घर, हे तर माझ्या भावानं मला भेट दिलेलं आहे. यावर त्या मित्राच्या तोंडून उद्गार आले, माझ्याकडेही असंच घर असतं तर काय बहार आली असती. हे ऐकताच पहिला मित्र म्हणाला, असं म्हणू नकोस, थोडक्यात आनंद कशाला मानतोस? असं म्हण की मी मलाही असाच भाऊ असता तर काय बहार आली असती. इतका वेळ शांतपणे ऐकत असणारा तिसरा मित्र म्हणाला, असंही म्हणू नकोस, असं म्हण की मीच जर असा भाऊ असतो तर काय बहार आली असती. देण्याचा दृष्टिकोन बाळगणारे संख्येने कमी असतात. दुसऱ्यांना आनंदात ठेवणं, दुसऱ्यांना मदत करणं, दुसऱ्यांना भरपूर देणं हाच त्यांचा आनंद असतो. दुसऱ्यांसाठी स्वर्ग बनवण्याचा प्रयत्नात ते कायम असतात. जे दुसऱ्यांसाठी स्वर्ग बनवतात ते स्वतः स्वर्गातच असतात, होय ना? येणाऱ्या पिढ्यांसाठी, त्यांच्या कल्याणासाठी आपण काय करत आहात? लक्षात ठेवा, आपल्या प्रत्येक कृतीमुळे या विश्वात कुठला ना कुठला बदल होतच असतो. म्हणूनच प्रत्येक दिवशी आपण कोणती ना कोणती कृती पूर्ण करायला हवी. रामकृष्ण परमहंसांनी विवेकानंदांना मार्ग दाखवला. सॉक्रेटिसने प्लेटोला ज्ञान दिले. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना प्रबुद्ध होण्याचा मार्ग दाखवला. पुढील पिढ्यांसाठी आपण काय करणार आहोत? नक्कीच असं काही कर तरी करावं की येणाऱ्या पिढ्या आपला अभिमान बाळगतील. एक म्हातारा माणूस एका निर्मनुष्य रस्त्यावरून चालत निघाला होता. वेळ संध्याकाळची होती. लवकर हा रस्ता पार करावा या भावनेनं त्याची पावलं थोडी वेगात पडत होती. काही अंतर पार केल्यानंतर त्याला रस्त्यावर मधोमध खणलेला एक भला मोठा चर दिसला. संपूर्ण रस्ता व्यापलेल्या त्या चरातून पाणी वाहत होतं आणि त्याचा प्रवाहही फारच गतिमान होता. संध्याकाळच्या त्या अंधुक प्रकाशामध्ये म्हातार म्हातारबाबाने ते चर पार केला.
पलीकडे पोहोचल्यानंतर त्यांनी काही लाकडी फळ्या जमवल्या आणि त्या चरावर एक पूल तयार केला. एक माणूस म्हातारबाबांच्या पूल बांधण्याच्या धडपडीने मोठ्या कुतूहलाने पाहत होता. तो त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, काका, तुम्ही हा तुम्ही तर हा ओढा पार केला आहे आणि या पुलाचा वापरही तुम्हाला करावा लागणार नाही. मग विनाकारणच कशासाठी ही पूल बांधायची धडपड करताय तुम्ही? यावर म्हातारबाबा उद्गारले, मित्रा, मी ज्या रस्त्यावरून आलो त्याच रस्त्यावर माझ्यानंतर एक तरुण मुलगा चालत निघाला आहे. त्यालाही हा चर पार करावा लागेल. तो इथे पोहोचेल तेव्हा काळोख अधिक गडद झालेला असेल. माझ्यासाठी पार करायला अवघड असलेला हा ओढा त्याच्यासाठी घातक ठरू शकतो. मित्रा, हा पूल मी त्या तरुणासाठी बांधत आहे. म्हातारबाबांचा दृष्टिकोन आपल्या प्रत्येकासाठी खूप काही शिकवणारा आहे. छोट्या छोट्या कृती मोठमोठी आव्हानं पार करतात. कुठल्याही कामाला लहान सहान लेखण्यापेक्षा तो ताबडतोब करण्याची सवय लावून घेणं महत्त्वाचं. जे आपल्याला हवं आहे ते द्यायला आधी शिकलं पाहिजे. आपल्याकडे बघून कुणी नमस्कारच करत नाही, एवढंच काय कुणी स्मितहास्यही करत नाही, अशी एका माणसाची तक्रार होती. घरीदारी, ऑफिसमध्ये कुठेही हीच अवस्था होती. कुणी आपल्याकडे बघून साधं हॅलो देखील म्हणत नाही असं सांगत तो कायम करवादात असायचा. मग कुठल्या तरी सुजाण माणसानं त्याची ही तक्रार ऐकून त्याला एक सल्ला दिला. तुमच्याकडे बघून कोणी हसत नसेल तर तुम्ही इतरांकडे बघून हसायला सुरुवात करा. तुम्ही इतरांना हाय हॅलो म्हणायला लागा. काही दिवसातच चमत्कार घडला आणि भेटणारी प्रत्येक व्यक्ती त्याच्याकडे बघून स्मित करू लागली. हा चमत्कार घडवला होता त्याने उल्लेखलेल्या एका छोट्या पावलानं. एक छोटीशी कृती त्याच्या जीवनात खूप आनंद घेऊन आली होती. म्हणूनच काम छोटं म्हणून ते करायला विलंब लावू नका. शक्य तेवढ्या लवकर ते पूर्ण करून टाका. जीवनाचा एक नियम आहे, जे तुम्ही देणार आहात ते कितीतरी पटीने वाढून तुमच्याकडे परत येणार आहे. प्रत्येक शेतकरी हा नियम जाणून असतो. या नियमावर त्याचा विश्वास असतो आणि याच नियमानुसार तो कामही करतो. आपल्या शेतात तो उत्तम प्रतीचं बियाणं पेरतो आणि मोठ्या चिकाटीने धीर धरून पीक येईपर्यंत वाट पाहतो. शेतकरी हे जाणतो, पण इतर लोक मात्र जाणत नाहीत. आपण जर हा नियम नीट समजावून घेतलात आणि त्यानुसार छोट्या छोट्या सकारात्मक कृतींचं बियाणं पेरत राहिलो तर यशोशिखरावर पोचायला आपल्याला वेळ लागणार नाही. जेव्हा जेव्हा एखादं काम आपण करू शकत नाही असं तुम्हाला वाटेल तेव्हा तिथेच अडखळू नका. हे काम मला जमणार नाही असं स्वतःला सांगण्याऐवजी हे काम मी कसं पूर्ण करू शकेन असं स्वतःला विचारा. असं केलं तरच तुम्ही तुमच्या बुद्धीला विचार करण्याची संधी द्याल.
अशी संधी आपल्या बुद्धीला उपलब्ध करून दिली तरच ती आपल्यासाठी नवनवे मार्ग खुले करेल. असं झालं तर लक्ष्यप्राप्तीबरोबरच आपल्या बुद्धीचाही विकास घडून येईल. लक्षात ठेवा, सकारात्मक कृतीसाठी प्रत्येक क्षण मोलाचा आहे. प्रत्येक क्षण आपली कृती पूर्णत्वास नेऊ शकतो. क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे, हे किती महान सत्य आहे. टाइमपास करतोय आपण असं कित्येकांना वाटतं खास, पण खरं आहे ते असं, टाइमच आपल्याला काम करत असतो पास.